नमस्कार. शालेय पोषण आहारचं जे ॲप आहे ते ॲप बरेच दिवस झालं आपल्या फोनवर काम करत नव्हतं किंवा ते ओपन होत नव्हतं व्यवस्थित. तर शालेय पोषण आहारची जी वेबसाईट आहे ती पण आता PM Poshan शक्ती निर्माण या नावानं अपडेट केलेलं आहे आणि याच वेबसाईटवर सध्या आपल्याला हे नवीन जे अपडेटेड पोषण आहारचं ॲप आहे हे व्हर्जन उपलब्ध करून दिलेलं आहे. तर ज्या ज्या मोबाईलमध्ये पूर्वीचं ॲप काम करत नव्हतं ते ॲप अनइन्स्टॉल करून आपण नवीन ॲप कसं डाउनलोड करायचं आणि इन्स्टॉल करायचं याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. तर यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये education.maharashtra.gov.in search करा. सर्च केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माणचं एक पेज येईल. हे पेज आल्यानंतर इथं PM Poshan log in हा जो ऑप्शन आहे त्याला क्लिक करा आणि त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की डाउनलोडचे एक नवीन टॅब उपलब्ध करून दिलेले आहे. तर डाउनलोड टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्याला SMS वापरकर्ता पुस्तिका आणि डाउनलोड PM Poshan app अशा प्रकारे त्याचं नाव बदलून सुद्धा आपल्याला हे ॲप आता उपलब्ध करून दिलेलं आहे. तर डाउनलोड PM Poshan ॲपला आपण क्लिक केल्यानंतर इथं ओके करा. जर आपण पूर्वीचं ॲप अनइन्स्टॉल केलं असेल तरच केल्यानंतरच हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. ती सूचना वाचून पहिलं ॲप अनइन्स्टॉल करा आणि ते ॲप नवीन ॲप डाउनलोड करून घ्या. ॲप डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला ते इन्स्टॉल करायचं आहे. यासाठी हे ॲप आपण इथं ओपन करूया. ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा एक मेसेज येईल, for your security your phone currently isn't allowed to install unknown apps from this source, you can change this in settings. म्हणजे आपण आपल्या फोनच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी जे अननोन ॲप आहेत प्ले स्टोअर व्यतिरिक्त ते इन्स्टॉल करणं थोडंसं घातक असतं, त्यामुळं हे सेटिंग आपलं बंद आहे. तर हे आता आपल्या शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर नाही म्हणून आपण एवढ्या ॲपसाठी आपण याचं सेटिंग बदलायचं आहे. तर त्या सेटिंगला टच केल्यानंतर अलो फ्रॉम this source म्हणजे क्रोम ब्राउझरपासून अलो करतोय आपण. इथं अलो केल्यानंतर इन्स्टॉलचं ऑप्शन येईल. आता इन्स्टॉलच्या ऑप्शनला आपण इन्स्टॉलला क्लिक करायचं आहे. थोड्या वेळात ॲप इन्स्टॉल होईल. आता ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला इथून हे बंद करायचं आहे. आता आपल्या फोनमधील ॲप ओपन करा. या ठिकाणी आपण बघू शकतो ॲपची जी डिझाईन आहे ती थोडी बदललेली आहे. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये आपल्याला शाळेचा UDISE code टाकायचा आहे.
त्यानंतर जो आपला पोषण आहारसाठी म्हणजे आता सध्याच्या PM पोषण योजनेसाठी जो रजिस्टर्ड नंबर आहे जुना, तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर रजिस्टर या टॅबवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर टॅबवरती क्लिक केल्यानंतर OTP send to your registered mobile number, kindly enter the confirm OTP. जो OTP आपल्या फोनवर येणार आहे तो इथं आपल्याला पुढे भरायचा आहे. तर इथे एंटर OTPचा ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी हा जो नवीन OTP आला आहे 979132, तो इथं आपण भरायचा आहे आणि कन्फर्म OTPला क्लिक करा. कन्फर्म OTPला क्लिक केल्यानंतर थोडा वेळ अशा प्रकारे लोडिंग होईल आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा मेसेज येईल. त्यामध्ये ओके करा आणि त्यानंतर आपण रोजची हजेरी ऑप्शनला क्लिक करून हा मागील महिन्याचा आपल्याला डाटा इथं दिसेल, तो क्लोज करा आणि या ठिकाणी आपण जे दैनंदिन माहिती आहे ती दैनंदिन माहिती या ठिकाणी आपण भरू शकतो. हजर विद्यार्थी हे संपूर्ण भरल्यानंतर जे आज कडधान्य आपण वापरलं असेल किंवा जो मेनू वापरला असेल तो मेनू आपण इथं भरायचा आहे आणि माहिती तपासायला क्लिक करा, ओकेवर क्लिक करा. आपल्याला इथं संपूर्ण माहिती दिसेल. ही माहिती तपासल्यानंतर पुन्हा खाली येऊन पुढे पाठवायला क्लिक करा. पुन्हा माहिती पुढे पाठवायची आहे काय असा ऑप्शन येईल, तो ओके करा. माहिती पाठवण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असा मेसेज आल्यानंतर आपलं जे दैनंदिन डाटा भरायची माहिती पूर्ण झालेली आपल्या लक्षात येईल. त्यानंतर ओके करा आणि ॲपमधून आपण बाहेर पडू शकतो. अशा प्रकारे आपण शालेय जे PM पोषणचं ॲप, नवीन ॲप डाउनलोड करून त्याचा वापर करू शकतो. धन्यवाद.